अन्न औषध प्रशासनाचे कर्मचारी अधिकारी आपण आलेले आहेत ना, अ, जिल्हाधिकारी कर- परिसरात काय झालं नेमकं?
हो. अ, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय परीसरातील महसूल कर्मचारी संघटना यांचं कॅन्टीनमध्ये अ, खिचडीमध्ये काहीतरी हे झालं आहे असं मला साहेबांनी सांगितले, तात्काळ जाऊन कारवाई घ्या. त्यानुसार आम्ही माझे सहकारी अन्न सुरक्षा अधिकारी आलेत आणि आम्ही खिचडी आणि भजे असे दोन नमुने घेतले आणि त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई होईल आणि तपासणी अहवालाच्या अनुषंगे संबंधित आस्थापनेला आम्ही नोटीस पाठवू.
सर, आपण किचन बघितलं काय?
होय.
काय होतं किचन?
अ, किचनमध्ये अस्वच्छता आढळली आणि नियमानुसार अ, कमतरता आढळली, त्रुटी आढळली.
सील केलं.
सर, असंही माहिती मिळाली की ह्याच्या अ, उपाहारगृहामध्ये कोणकोणते आपल्याकडून काय परवानगी नाही आणि कोणकोणते परवानगी अडून आल्या?
अ, आपल्या अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत त्यांच्याकडे नोंदणीचा अ, परवाना आहे.
Labour
अजून
हो,
labour labour insurance
अजून
बाकी अ, बाकी शॉपचं पण आहे.
labour insurance
ते लेबरचे इन्शुरन्स वगैरे आहेत का त्यांच्याकडे काय ते?
त्याचा फोन थोडा.
अ, ते आमचे
नाही.
बरं, अ, पुढची अ, जर अ, आपण जे बघितलं असेल त्याच्यात काय होतं पुढ
पुढील अहवाल प्राप्त झाल्यानंतर अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत नियमानुसार कारवाई घेण्यात येईल.
Licence licence
आता सध्या ह्याला सील वगैरे आपण
अ, नाही, तपासणी अहवालाच्या अनुषंगाने संबंधितांना आम्ही नोटीस पाठवतो.
licence licence check केले का?
अ, काय जप्ती वगैरे लायसन्स?
अ, नाही, लायसन्स.
म्हणजे आपण बघितलं की नाही त्याच्यात खिचडीमध्ये काय होतं
अ, प्रत्यक्ष डोळ्यांनी तर आता जे आहे तेच आम्ही ते आम्ही नमु नमुने घेतले आणि विश्लेषणासाठी पाठवून देता.
फिर्यादीच्या म्हणण्यानुसार?
विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यानंतर नियमानुसार मग पुढील कारवाई.
ओके.
Thank you.
Okay.